मठ स्वामी समर्थांचा. मी आज आंघोळ नाही केली म्हणून जात नाही आत. कपडे तर बघितले असेल काल.
ए बाबा, ए तुझ्या पाया पडतो का ना?
फोन बघा मामाकडे, मामाकडे फोन बघा कोणता आहे.
मी पाया कोणाचं पडत नाही, ऋषीबाईचं आहे.
हा किती एकशे चाळीस फूटच्या टोटल आहे. आणि हा शाळा सुटली, पब्लिक चालली आहे फुल एकदम. आणि निघल्या वाचल्या फिशू फिशू आणलेत.
पिशू पिशू आहे.
जय मित्रांनो, तुम्ही शिवम पारडकर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सर्वजण, मजेत ना? तर कुठे आहे आता मी? गणपतीची तयारी नाही चालू आहे. काय रे, गुरुपौर्णिमा आणि इथं स्वामींचा मठ आहे. तर उद्या गुरुपौर्णिमा आहे, त्याच्या कार्यक्रमाचं नियोजन चालू आहे. तर हे बघा मंडपचं काम चालू आहे आणि आतमध्ये काहीतरी काम चालू आहे. हा मठ कधीच ब्लॉगमध्ये घेतला नाही वाटतं मी.
क्या हुआ क्या
हां, आणि हे बघा काल खेकड्यावाला खेकडा पकडून घेऊन फिरत होता आणि काम चालू आहे. आता ताडपत्री आणायला गेला ऋषी. ऋषीलाच कॉन्ट्रॅक्ट भेटला इकडचा आणि इकडचे कॉन्ट्रॅक्ट ऋषीलाच असतात. बाद झालेली आहे, त्यांचा ॲग्रीमेंट झालेला आहे.
ॲग्रीमेंट केलेले.
तर आता ताडपत्री कामगार जेवायला गेलेत आणि आपण पण जेवलो नाही, नाश्ता करून बाहेर आलो.
केस कापायला पैसे नाही आमका.
केस कापायला पैसे नाही आणि गरीब आहे. हे बघा खूप गरीब आहे. ह्याचं किराणा मालाचं दुकान असून खूप गरीब आहे हा. आणि आमच्या एरियात सगळ्यात जास्त चालणारं दुकान ह्याचं आहे, सूरज शर्मा. किती भोळा दिसतो बघा.
क्या बोलने चाहते हो? लाईक करो, सबस्क्राईब करो,
ठोक दो लाईक.
ठोक दो लाईक गच से.
ओ thanks हमारे चॅनल सबस्क्राईब
हमेशा सब्सक्राइब कर दो, क्राइम कर दो, रेप वेप मत करो.
क्राईम कर दो.
Bye bye.
मठ स्वामी समर्थांचा. मी आज आंघोळ नाही केली म्हणून जात नाही आत. कपडे तर बघितले असेल कालचे. थोडं आणि झाडं बिडं मस्त एकदम लावली आहेत, नारळाची, चिकू विकू सगळं आहे इथे. फणसा हे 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 हा आहे बघा, हेच फणसाचं झाड आहे. आणि आंबा आहे, भरपूर झाडं आहेत. तुम्हाला कोणाला झाडं लावायची असतील येऊन लावा इथे बिंदास.
काले काकाचं नाव घ्या.
काळे काकाचं नाव घ्या. गाय बी पाळायचे बिंदास पाळा आणि दूध आम्हाला आणून द्या. आणि कामगार आलेत आणि कामगारांचा शेड गेला आहे ठाण्याला. तर बसू थोडा वेळ आणि बघू घरीच जाईल आता, कारण संध्याकाळी प्रॅक्टिस करायची आहे.
तर बघू, येऊ इथं संध्याकाळी दाखवेल तुम्हाला मी मंडपचं काम कसं झालं आहे. आणि उद्या सकाळी मिरवणूक पालखी आहे, पालखी बिलकी आहे इथे.
हम्म. मुकुंदेश्वर.
क्या बात आहे,
हाँ,
किती बजे?
सुबह सात बजे.
सकाळी सात वाजता तुम्ही सोयारे खाते. तर जाऊ द्या, भेटू पुढचं नियोजन कसं आहे काय, माझं फिक्स नसतं काय ब्लॉगमध्ये होईल काय नाही. चला <laughs> कॉपीराईट लागेल का. चला आता जाऊ घरी, वैताग आला बसून बसून. तो आला नाही ऋषी पण अजून. जाऊ घरी जरा जेवू, फ्रेश बिश होऊ.
आमचा कबूतर चोरी झालेला आहे.
आणि कबुतरं पण सगळी गायब झाली. आणि इथं इथं थोडे कबुतरं उरले आहेत, चोरीला गेले सगळे.
भाड्यावरती रूम दिले.
भेटल्याला बोललो काढून टाक सगळे, आता पाळूच नको, कारण लई घाण व्हायची इथे. तर आणि इथं बघा गावाला रस्ता आता तरी नीट आहे जरा, तर एकदम लाल लाल होतं पूर्ण. ही माती सगळी पा पाईपलाईनमधून आली आहे. परवाच्या ब्लॉगमध्ये जे नळातून दिसलं ना ते इथं पूर्ण माती होती, पूर्ण माती अशी पूर्ण. तर जातो घरी, फ्रेश बिश होतो जरा, मग भेटतो. चला. आणि आता आलोय, हे बघा ताडपत्री पण मारतात.
अबे यार
आणि मामाचं चाललंय बघा काय.
अरे गप ना यार,
हाँ हाँ, दे रहा.
सगळं माझं रेकॉर्ड खराब करतो ना भाई.
अहो मी दुसरा व्हिडिओ बनवतोय, तुम्हाला थोडी घेतोय. हे काय,
नाही ह्याचं का
हे बघा, हे काय
काय करू द्या.
चंदू चंदू काल कालच्या ब्लॉग मध्ये होतो ना, काय घेऊन फिरत होता, काय होतं ते हातात?
वेट वेट वेट
हा आता कशी कबुली दिली. चालू आहे व्हिडिओ पण नाही. आणि आता पूर्ण मारून झाल्यावर दाखवेल एकदा कसं काय सगळं.
काम तुमचं इकडे चालू आहे, मी काय करू शकतो? मला एक दीपकने काम सांगितलं होतं, ते मला काम रेडी करायचं होतं, पण आता दीपकच नाही तर मी ते काय
आणि मागे फुल रगड घस्ती तंबाखू चालू आहे. आणि काय नाही अजून अजून इथं बघा, इथं स्टेज बीज येणार आहे वाटतं, इथं ताडपत्री येणार आहे पूर्ण. हो मामा दोन मिनिट थांबा, हो, सांगतोय मी.
जरा बघू दे मध्ये काय
मामाला मामाला
काय बघताय,
बोललाय तू
फावडा पाहिजे.
ताडपत्री येणार आहे.
ना येडत ना.
आणि मामाला आपल्या फावडा पाहिजे ती माती लेवल करायला. मग मामाकडे फावडा नाही, पण जाऊ दे आता.
काय कसं लावायचं
आणि अमृतधाम
ए बाबा, अरे तुझ्या पाया पडतो कपना, मी पाया कोणाचं पडत नाही, ऋषी व्हायचं आहे.
फोन बघा मामाकडे, मामाकडे फोन बघा कोणता आहे. चला भेटतो नंतर मग. आता आता आलो आम्ही टेबल घ्यायला अक्षय मंडप डेकोरेट्सवर. आणि हालत झाली फुल बेकार एकदम. आणि अजून टेबल घ्यायचे तर टेबल काढू मग भेटू. आणि आता फुल लोडेड पुढच्या टेम्पोत.
दिसतो की नाही? आणि इथे एक खुर्ची टाकून बसलोय. आणि हा किती एकशे चाळीस पुढच्या टोटल आहेत. आणि हा शाळा सुटली, पब्लिक चालली आहे फुल एकदम. आणि निघल्या बसला वाय निखिल पोचलोय आम्ही. आता बघा माल उतरवलाय आणि मंडप झालाय. आणि सूर्याबाई आपले ह्याचे दोन तीन काय माहिती, मी नाही मला मला नाही माहिती, ते त्यांनी टाकायचे ते टाकले.
आपल्याला.
आणि हे बघा, आणि हे बघा बापू काय दाखवतोस बापू मागून खेचून खेचून. आता भेटू थोड्या वेळात, चला. आणि आता आलोय घरी. आणि घरी आल्यावर बघा काय काय आणले आम्ही, बाव आणलेत आज. दाखव का मोठा पीस दाखव नाही. आम्ही बाव आणलेत आज, फिशू फिशू आणलेत.
पिशू पिशू आहेत.
आणि मुळे
मुळे.
मुळे आला अजून काय चिंगळ पोटिंग. तर आज माझी तर सोय झाली आहे, जेवायची टेन्शन नाही.
पुलिस का कहना है कि तुम कॉम्प्लेक्स से सौ मीटर की दूरी पर करीब कौन एक बजे
चला भेटू पुन्हा तशा एका नवीन ब्लॉग मध्ये. दिसतोय का? चला भेटू पुन्हा तशा नवीन एका ब्लॉग मध्ये. Bye bye, take care.
मुश्किल से दस पंद्रह।
चला.